नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए I सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सध्या C G I ॲडचा जो कन्सेप्ट आहे तो खूप पॉप्युलर आहे किंवा खूप प्रमाणामध्ये वापरला जातो. आता C G I add काय असते, पहिल्यांदा ही ॲड बघा. ही ॲड बघा. ही जी ॲड आहे ही आपण ए आयच्या मदतीने तयार केलेली आहे. आता ही C G I add जी आहे ती काय असते, तर ती एक इफेक्टिव्ह ॲड असते, ज्याच्यामध्ये एक सुंदर असा टर्निंग इफेक्ट आपल्याला देता येतो, साऊंड इफेक्ट त्याच्यामध्ये असतो आपल्या प्रॉडक्टचा, म्हणजे प्रॉडक्टला चांगल्या प्रकारे हायलाईट करता येतं आपल्याला. ठीक आहे, लक्झरियस प्रॉडक्ट तो आपल्याला दाखवता येतो. मग आता ही C G I video जर बनवायची असेल तर याच्यासाठी जर आपण पूर्वीच्या मेथड बघितल्या तर खूप मोठा सेटअप लागायचा, खूप सारे कॅमेरे, कॅमेऱ्याची क्वालिटी, त्याच्यामधले जे आर्टिस्ट असतील ही ॲड बनवणारे ते देखील खूपच कॉस्टली असणारे, म्हणजे अगदी लाखो रुपये खर्च करून अशा प्रकारची ॲड आपल्याला तयार करता येत होती. परंतु ए आय आल्यापासून हे काम एकदम सोपं झालंय. आता ही जी ॲड तुम्ही बघितली आजच्या सेशनमध्ये ही कंप्लीट ॲड आपण या ठिकाणी बनवणार आहोत स्टेप बाय स्टेप. याच्यासाठी अनेक टूल आपल्याला यूज करायचे आहेत, जसं की प्रॉम्प्ट लिहिण्यासाठी आपण ChatGPTचा उपयोग करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ती जी इमेज आहे प्रॉडक्टची, आता तो माझा रिअल प्रॉडक्ट नाहीये, तो प्रॉडक्ट देखील मी जनरेट केलेला आहे. तर प्रॉडक्ट जनरेट करण्यासाठी आपण गुगलचा ए I studio जो आहे तो यूज करणार आहोत. त्याच्यानंतर त्या प्रॉडक्टची जी व्हिडिओ बनवायची आहे आपल्याला, ती व्हिडिओ बनवण्यासाठी मी ॲडॉबचा Firefly नावाचं टूल आहे ते मी यूज करणार आहे. आणि त्याच्यानंतर तो साऊंड इफेक्ट जो आहे तो तयार करण्यासाठी मी ElevenLabsचा उपयोग करणार आहे. आणि फायनली हे सगळे कंपोनंट जे तयार होतील हे एकत्र जोडून फायनल ॲड बनवण्यासाठी मी Shotcut नावाचं एक फ्री टूल आहे, व्हिडिओ एडिटर आहे, तो आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर आजच्या सेशनमध्ये तुम्हाला खूप सारे टूल्स अगदी सिस्टमॅटिक मी शिकवतो. प्रॅक्टिकली ही ॲड आपण बनवूयात. तुम्ही स्टेप बाय स्टेप अगदी स्टार्ट टू एंड नीट बघा, म्हणजे तुम्हाला स्वतः अशी ॲड तयार करता येऊ शकते. याच्यातून दोन फायदे आहेत, तुमच्या स्वतःच्या प्रॉडक्टची फ्री ॲड बनवता येऊ शकते आणि दुसरा फायदा, जर तुम्ही ठरवलं तर तुमची स्वतःची एक ॲड एजन्सी तयार करून तुम्ही अशा प्रकारचे प्रॉडक्ट तयार करून पण देऊ शकतात, म्हणजे त्याच्यातून आपल्याला दोन पैसे मिळू देखील शकतात. वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करता येऊ शकतो. चला आता आपण जास्त वेळ न घालवता प्रॅक्टिकली ही ॲड कशी तयार करायची ती स्टेप बाय स्टेप बघू. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या आतापर्यंतच्या सहकार्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. तुम्ही खूप छान मला सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढे ते असंच राहावं अशी माझी अपेक्षा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओज आम्ही ज्या अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला आता आपण प्रॅक्टिकली ही ॲड तयार करूया.
ओके, आता आपल्याला C G I ad तयार करण्यासाठी एक प्रॉडक्टची गरज पडणार आहे. प्रॉडक्टचा फोटो आपल्याला लागेल. तर पहिल्यांदा मी एक प्रॉडक्ट तयार करून घेतो, जनरेट करतो. आता माझ्याकडे एक रिअल प्रॉडक्ट नाही आहे, सपोज माझा काही प्रॉडक्ट स्वतःचा नाही आहे, म्हणून मी काय करतो, एक जस्ट डेमो पर्पजसाठी एक प्रॉडक्ट मी ए आयकडून तयार करून घेतो. मग हा प्रॉडक्ट कसा बनवायचा याच्यासाठी प्रॉम्प्ट लिहावा लागेल आपल्याला, आणि मग तो प्रॉम्प्ट देखील मी काय करतो, चॅट जी पी टीकडून तो प्रॉम्प्ट मी या ठिकाणी लिहून घेतो. ठीक आहे, आता मी चॅट जी पी टीला इथे सांगतो की write a prompt, write a prompt for generate cosmetic, cosmetic product image for creating C G I ad. Okay, आता पुढे असं सांगतो मी की प्रॉडक्ट, प्रॉडक्ट should be किंवा product should, product should not have any, any background, any background, any background and, and not have any other object near it. त्याच्याजवळ दुसरा काही ऑब्जेक्ट पण नसला पाहिजे. मी एक सिम्पल प्रॉम्प्ट बनवून घेतोय. Write a prompt to generate cosmetic product image for creating C G I ad. Product should not have any background and no not have any object, not have other object near it. त्याच्याजवळ दुसरं काहीच नको, तो अलोन असला पाहिजे. थोडक्यात एक प्रॉम्प्ट मी फक्त बनवून घेतोय बघा. आता मला तो एक प्रॉम्प्ट तयार करून देतोय. आता त्याने एक प्रॉम्प्ट बनवून दिला की high resolution C G I rendering of single cosmetic product. Okay, तो काहीतरी त्याला एक्झाम्पल सांगतो, म्हणजे ती लिपस्टिक असेल किंवा समथिंग परफ्यूमची बॉटल असेल, काहीतरी असेल, म्हणजे तो त्याला आयडिया देतोय. ठीक आहे, आणि इमेज जी आहे ती ट्रान्सपरंट बॅकग्राऊंडची किंवा नो बॅकग्राऊंडची असली पाहिजे, त्याच्या सराउंडिंगला काहीच नसलं पाहिजे. ठीक आहे, आता हा प्रॉम्प्ट मी इथून कॉपी करून घेतो. आता इमेज जनरेट करण्यासाठी मी यूज करतोय गुगलचा ए I studio. आता मी गुगल ए I स्टुडिओमध्ये येतो आणि मग आता मी इमेज बनवण्यासाठी गुगलचा ए I studio जो आहे तो मी यूज करतोय. आता मी गुगलचा ए I studio सुरू केला आणि इथे मला इमेज जनरेट करण्यासाठी जनरेट मीडिया या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इमेजिन नावाचं हे टूल दिलेलं आहे, याच्यामध्ये लेटेस्ट मॉडेल जे आहे ते आपल्याला मिळतात. आता मी या ठिकाणी बघा इमेजिन फोरमध्ये एक नवीन मॉडेल आता ॲड झालेलं आहे, ते म्हणजे इमेजिन फोर अल्ट्रा प्रिव्ह्यू.
हे जे मॉडेल आहे हे आधी आपल्याकडे अवेलेबल नव्हतं, ते ठराविक एरियामध्ये फक्त दिसायचं, पण ते आता आपल्यालाही दिसायला लागलंय, तर आपण त्याचा उपयोग करून बघू. इमेजिन फोर अल्ट्रा प्रीव्ह्यू मी घेतो. तो जो प्रॉम्प्ट आहे तो मी इथे पेस्ट करतो. मी ChatGPT कडून एक प्रॉम्प्ट लिहून घेतलाय आणि त्याला एक प्रॉडक्ट जनरेट करायला लावतो. बघा आता आपण आपला प्रॉडक्ट जनरेट होतोय, बघूयात. आता एक कुठला तरी कॉस्मेटिक प्रॉडक्ट तो तयार करेल, मग तो एक लिपस्टिक असेल, परफ्यूमची बॉटल असेल किंवा फेस क्रीम असेल, तर त्याची मर्जी. आता त्याला काय बनवायचा, म्हणजे त्याला आपण एक्झाम्पल दिलंय, त्याने एक परफ्यूमची बॉटल मला तयार करून दिली. ठीक आहे, ही एक बॉटल आहे. मी पुन्हा ट्राय करतो, दुसरा प्रॉडक्ट पाहिजे मला, मी परत रीरन करतो, त्याला रिजनरेट करतो, वेगळा काहीतरी प्रॉडक्ट आपण बघूयात. त्याला तो पूर्ण डिटेल दिलाय आपण प्रॉम्प्टमध्ये की त्याला बॅकग्राऊंड नको आहे, त्याला शॅडो नको आहे, एक सिम्पल त्याच्या सराउंडिंगला कुठलाही ऑब्जेक्ट नको, म्हणजे एक अलोन प्रोजेक्ट असला पाहिजे. आता त्याने लिपस्टिक दिला, मला हा पण नको आहे. आता तिसरा ट्राय करेल बघा, तो तिसरा काय आहे आपण दिलेला त्याला की फेस क्रीम पाहिजे, या ठिकाणी म्हटलंय मॉडर्न फेस क्रीम. बघू आपण आता एक मॉडर्न फेस क्रीम तो या ठिकाणी तयार करतो का. म्हणजे जो प्रॉडक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे, जो आपल्या ॲडसाठी आपण यूज करणार आहोत. म्हणजे तुमच्याजवळ तुमचा स्वतःचा प्रॉडक्ट असेल तर तुम्ही त्याचा एक छान फोटो त्या ठिकाणी यूज करू शकता. आता ही क्रीमची बॉटल दिसते, ठीक आहे, मला त्याला पुढे असं म्हणायचं आहे की तो ट्यूब फॉर्ममध्ये असला पाहिजे, प्रॉडक्ट ॲडव्हर्टाइजमेंट. आता या ठिकाणी मी त्याला असं सांगू शकतो बघा, C G I rendering of, मी थोडा चेंज करतो या प्रॉम्प्टमध्ये, single cosmetic product in tube form. मला हे बाकीचे नको आहेत, हे हे जे सच ॲज होतं हे मी ब्रॅकेटमधलं काढून टाकतोय आणि मी त्याला सांगतो in tube form with label, त्याला लेबल पण पाहिजे, with label, place at the center of frame. Okay ठीक आहे, आता मी त्याला ट्यूबच्या फॉर्ममध्ये प्रॉडक्ट मागितला आणि त्याच्यावर काहीतरी लेबल पण पाहिजे ना, प्रॉडक्ट जो आहे त्याचा काहीतरी ब्रँड नेम वगैरे दिसलं पाहिजे आपल्याला, म्हणजे प्लेन तो चांगला दिसणार नाही, म्हणून मी त्याला सांगतोय की प्रॉडक्ट असा बनव की त्याच्यावर काहीतरी लेबल असेल. आता मी cosmetic product in tube form सांगितलं आणि त्याने छान एक ट्यूब बनवून दिला बघा, बॉडी लोशन असं ब्रँडचं काहीतरी नाव त्याने दिलंय. म्हणजे आता हा बॉडी लोशन नावाचा हा आपला एक प्रॉडक्ट आहे, याला मी डाउनलोड करून घेतो. आता बघा हा प्रॉडक्ट मी डाउनलोड केला आणि मी त्याला एका फोल्डरमध्ये, माझ्या एका फोल्डरमध्ये मी ठेवून घेतो. हा प्रॉडक्ट आहे, याला मी रिनेम करून घेतो. आता मला पहिली स्टेप माझी पूर्ण झाली की माझ्याकडे एक प्रॉडक्ट तयार झाला. ठीक आहे, आता हा प्रॉडक्ट मी इथून कॉपी करून माझ्या एका फोल्डरमध्ये मी त्याला ठेवतो. आता मी इथे सी जी I add नावाचं हे एक फोल्डर बनवलं आहे, इथे मी सगळं कलेक्शन करून ठेवतो. ठीक आहे, प्रॉडक्ट रेडी झाला. आता आता पुढची स्टेप आहे, हा जो प्रॉडक्ट आहे आता या प्रॉडक्टवर आपल्याला एक व्हिडिओ तयार करायची आहे. ठीक आहे, मग आता व्हिडिओसाठी प्रॉम्प्ट लिहून हवा आहे, म्हणून मी पुन्हा ChatGPT कडे जातो आणि मी त्याला इथे सांगतो आता की जो प्रॉडक्ट आहे, आता मी त्याला प्रॉडक्टचा फोटो देतो की कसा प्रॉडक्ट आहे आणि त्याची C G I add बनवण्यासाठी म्हणून मला प्रॉम्प्ट लिहून दे, कारण त्याला प्रॉडक्ट कसा आहे तो दिसला पाहिजे. ठीक आहे, मी आता इथे काय करतो बघा, तो जो प्रॉडक्ट आहे त्याचा फोटो मी इथे त्याला पास करतो.
इथे मी ॲड फोटोजमध्ये जातो. आपला जो प्रॉडक्ट आहे तो मी आपल्या फोल्डरमध्ये ठेवलेला आहे. आता सी जी I add फोल्डरमधला हा प्रॉडक्ट मी त्याला पास करतो. हे बघा, आणि मी त्याला आता सांगतो की हा प्रॉडक्ट जो आहे याच्यासाठी मला सी जी I add बनवायचे आणि त्याच्यासाठी मला प्रॉम्प्ट लिहून दे. मी त्याला सांगतो राईट अ प्रॉम्प्ट. आता दोन प्रॉम्प्ट मला पाहिजे, राईट टू प्रॉम्प्ट्स कसे पाहिजे बघा ते. आता write two prompts, one for create C G I ad of this product, C G I ad of this product, this product and second, second prompt for, for generate sound, second prompt for generate sound effect. Okay, मला साऊंड इफेक्ट पण पाहिजे. आता मी C G I product video ad पाहिजे मला ते क्रिएट. बघा मी इथे कसं लिहिलंय, write two prompts, one for create C G I video ad, C G I video ad of this product and second prompt for generate sound effect. बघा आता तो दोन प्रॉम्प्ट मला देणार, एक साऊंड इफेक्टसाठी आणि एक व्हिडिओसाठी, आणि हे दोघं प्रॉम्प्ट मी पुढे यूज करेल सी जी I add बनवण्यासाठी. हे बघा आता त्याने मला पहिला प्रॉम्प्ट व्हिडिओसाठी दिला आणि हा सेकंड प्रॉम्प्ट साऊंड इफेक्टसाठी दिला. आता मी काय करतो बघा, हा व्हिडिओसाठीचा जो प्रॉम्प्ट आहे हा इथून कॉपी करतो आणि हा प्रॉम्प्ट वापरून मी आता व्हिडिओ बनवण्यासाठी जे टूल वापरतोय ते आहे ॲडोबी फायरफ्लाय. ॲडो ओके, आता मी ॲडोबी फायरफ्लाय जो आहे ते सुरू केलेलं आहे. ओके, इथे तुम्हाला तुमच्या लॉग इन म्हणजे Google account through log in करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी लॉग इन केलेला आहे आणि इथे आपल्याला ती जी सी जी I video आहे ती तयार करायची आहे. आता सी जी I video बनवण्यासाठी मी या व्हिडिओ बटनला क्लिक करतो आणि इथे एक ऑप्शन आहे बघा, इमेज टू व्हिडिओ. ठीक आहे, या इमेज टू व्हिडिओला आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा आपण काय केलं बघा, आपण चॅट जी पी टी कडून हा प्रॉम्प्ट बनवून घेतला व्हिडिओसाठी, याला मी इथून कॉपी करून घेतलं आणि आता मी इथे न्यू व्हिडिओ बनवण्यासाठी या टॅबला क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं बघा, या ठिकाणी आता त्याचा प्रीमियम तो आपल्याला देतोय, ट्राय नाव म्हणतोय, तर त्याला आपण ट्राय करूया. ठीक आहे, जे लेटेस्ट आता त्याचं मॉडेल आहे ते तो आपल्याला देतोय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, आपला जो प्रॉडक्ट आहे त्याची इमेज या ठिकाणी अपलोड करायची. आपण इथे प्रॉडक्ट अपलोड करू आपला. ठीक आहे, आपल्या डिव्हाइसमध्ये किंवा आपल्या फोल्डरमध्ये तो प्रॉडक्ट आहे. ठीक आहे, हा प्रॉडक्ट मी त्याला अपलोड करून देतो आणि तो जो प्रॉम्प्ट आहे त्याचं डिस्क्रिप्शन म्हणजे तो प्रॉम्प्ट तो आपण या ठिकाणी पेस्ट करूयात. ठीक आहे, आता इकडे साईडला तुम्ही गेले तर इथे कॅमेरा इफेक्ट तुम्हाला दिसतात बघा. इथे झूम इन इफेक्ट आहे, म्हणजे तो प्रॉडक्ट मागून पुढे येईल, हा झूम आउट आहे, मागून म्हणजे पुढून मागे जाईल, वेगवेगळे इफेक्ट आहेत. हा साईडला जातोय, हा मूव्ह राईट उजव्या बाजूला, हा लेफ्टला, हा राईटला.
हा थोडा वेगळा इफेक्ट दिसतोय, वरचं जे बॅकग्राऊंड आहे ते मूव्ह आहे. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे इथे ऑप्शन्स दिसत आहेत, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. ठीक आहे, मी आता याच्यामध्ये हा झूम इन नावाचा जो इफेक्ट आहे तो मी या ठिकाणी यूज करतो. ठीक आहे, कुठलाही घ्या तुम्ही, एक इफेक्ट आपण घेऊ शकतो. इथे कॅमेरा इफेक्ट आहे, कॅमेरा मुवमेंट कशी व्हायला पाहिजे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग आता इथे रेशो दिला आहे बघा. आता आता मी सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो घेतलो. हा व्हर्टिकल मोबाईलसाठी असतो आणि हा स्क्वेअर असतो. आता आपल्याला व्हिडिओसाठी बनवायचा आहे वाईड स्क्रीन, तर मी हा वाईड स्क्रीन ऑप्शन या ठिकाणी ठेवतो. ठीक आहे, रिझॉल्युशन पण त्याच्या इथे दिलेले आहेत, तुम्हाला जे हवं असेल. मी समजा आता वन झिरो एट फाईव्ह हे घेतो, हाय रिझॉल्युशन मी घेतलं. आणि मॉडेल तुम्हाला कुठलं यूज करायचं आहे, याच्यामध्ये व्ह्यू थ्री पण त्याने ॲड करायला दिलं आहे, बट ते प्रीमियमसाठी आहे. आता आपण फ्रीमध्ये करतोय, मग आपल्याला ते मिळणार नाही. आपण इथे फायरफ्लाय व्हिडिओ सेम मॉडेल ठेवायचं आणि आता फक्त जनरेट बटनवर क्लिक करा आणि तुमची व्हिडिओ जी आहे ती जनरेट होईल. बघा आता या ठिकाणी आपली व्हिडिओ तो जनरेट करतोय आणि व्हिडिओ जनरेट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा इथे जनरेशन सुरू आहे व्हिडिओचा आणि कंप्लीट व्हिडिओ जनरेट झाली की मग आपण तिला डाउनलोड करू शकतो. आता इथून व्हिडिओ ओके, बघा आता आपल्या प्रॉडक्टची एक व्हिडिओ इथे तयार झाली आहे, सी जी I ad. ठीक आहे, आपण याला इथून प्ले करून बघू शकतो टेस्टिंग म्हणून, आणि ही प्ले होते. ठीक आहे, आता विदाऊट साऊंड आता ती प्ले होते आणि हिला मी इथून डाउनलोड करून घेतो. ठीक आहे, आता आपली ॲड तयार झाली. आता या ॲडला मी इथून डाउनलोड केलं आणि ही डाउनलोड केलेली ॲड मी आपल्या फोल्डरमध्ये ठेवून घेतो. ठीक आहे, आता मी माझं जे फोल्डर केलेलं आहे ती ॲड माझी आता रेडी झाली. ओके, आता आपला सेकंड पार्ट कंप्लीट झाला. आपण आता प्रॉडक्ट तयार झाला, म्हणजे व्हिडिओ तयार झाली. आता पुढची स्टेप आहे आपली की आपल्याला साऊंड इफेक्ट जनरेट करायचा आहे. मग आपण इथे चॅट जी पी टीला साऊंड इफेक्टसाठी एक प्रॉम्प्ट बनवायला लावला आहे बघा. तर तुम्ही आता हा जो प्रॉम्प्ट आहे साऊंड इफेक्टसाठीचा हा इथून कॉपी करा, त्या सेम प्रॉडक्टसाठी तो त्या व्हिडिओसाठी हा साऊंड इफेक्ट जनरेट करेल. साऊंड इफेक्ट जनरेट करण्यासाठी इलेव्हन लॅब्स नावाचं जे टूल आहे याच्यावर आपण बऱ्याचशा व्हिडिओ बनवले आहेत. तर इलेव्हन लॅब्सला तुम्ही जा, हे बघा ही इलेव्हन लॅबची वेबसाईट आहे, इथे तुम्ही साइन इन वगैरे करून घ्या. आणि याच्यामध्ये साऊंड इफेक्ट नावाचा हा टॅब आहे बघा, इथून तुम्हाला साऊंड इफेक्ट तयार करता येईल. आता मी साऊंड इफेक्ट्सवर क्लिक करतो, याच्यामध्ये रँडमली वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स आपल्याला बनवता येऊ शकतात. आता इथे या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो प्रॉम्प्ट आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. मी प्रॉम्प्ट या ठिकाणी त्याला देतो आणि इथे वरती जर आपण बघितलं, इथे आता जनरेट बटनला क्लिक केल्यानंतर आपला साऊंड इफेक्ट जो आहे तो या ठिकाणी जनरेट होणार आहे. बघा हे रँडमली त्याने बरो बऱ्याच गोष्टी इथे दिलेल्या आहेत याच्यातल्या, तुम्ही याला स्क्रोल पण करू शकता. बघा वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड इफेक्ट जनरेट करता येतील. ठीक आहे, आता मी समजा हा ऑप्शन घेतला ट्रक इनवर्स आणि जनरेट करायला लावतो त्याला. इथून तुम्ही म्हणजे जर तुम्हाला तसा हवा असेल तर, पण आपल्याला आपल्या प्रॉम्प्ट प्रमाणे हवा आहे तर आपण काय करतो, इथे आपला प्रॉम्प्ट दिला आणि याच्यावर जनरेट करायला लावतो मी. ठीक आहे, आता आपल्या प्रॉम्प्टनुसार तो साऊंड इफेक्ट जनरेट करेल आणि मग आपण टेस्ट करूया त्यातला. तो तीन ते चार ऑप्शन आपल्याला देतो आणि त्याच्यापैकी एक आपल्याला कुठलाही मग वापरता येऊ शकतो. आता बघा या ठिकाणी काही इफेक्ट त्याने जनरेट केलेले आहेत.
हा दुसरा ट्रॅक आहे, हा एक तिसरा आहे आणि हा एक चौथा आहे. चार ऑप्शन त्यांनी दिले आपल्याला. ठीक आहे, आता मला हा चौथा जो आहे ना तो आवडला समजा, तर मी याला डाउनलोड करतो. चौथा इफेक्ट जो आहे मी तो डाउनलोड करून घेतला आणि हा साऊंड इफेक्ट मी आपल्या प्रॉडक्टसाठी यूज करणार आहे. ठीक आहे, याला देखील मी आपल्या फोल्डरमध्ये ठेवून घेतो जिथे आपलं सगळं डिटेल्स आपण ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता मी आपल्या फोल्डरमध्ये प्रॉडक्टचा साऊंड इफेक्ट आणि प्लस त्याचा व्हिडिओ दोघं गोष्टी आपल्याजवळ आता आलेल्या आहेत. ओके, आता आपला प्रॉडक्टचा ॲड तयार झाला आहे आणि साऊंड इफेक्ट देखील आपल्याजवळ आता रेडी आहे. ठीक आहे, आता हा साऊंड इफेक्ट आणि ती व्हिडिओ या दोघांना कंबाईन कसं करायचं बघा. आता त्याच्यासाठी मी हा शॉर्टकट नावाचा एक व्हिडिओ एडिटर आहे, ओपन सोर्स आणि फ्री आहे, हंड्रेड पर्सेंट फ्री आहे. मी स्वतः माझ्या व्हिडिओ एडिटिंगसाठी हा वापरत असतो. बऱ्याचशा व्हिडिओज मी याच्यातून बनवलेले आहेत. तर तुम्ही हा शॉर्टकट जो आहे हा सुरू करा. याच्यामध्ये इथे प्रोजेक्टला एक नाव द्यायचं आहे. आता मी इथे नाव देतो त्याला C G I ad one something काही पण द्या. स्टार्टला क्लिक करा. आपल्या ज्या व्हिडिओज आहेत म्हणजे जी व्हिडिओ आहे ती इथे ओपन करा. ठीक आहे, आता जी व्हिडिओ आहे आपली ती आपल्या फोल्डरमध्ये आपण ठेवलेली आहे आणि ती प्रॉडक्टची व्हिडिओ ही आपण या ठिकाणी ओपन करूयात. ओके, आता ही माझी प्रॉडक्टची व्हिडिओ आहे, ही या ट्रॅकवर इथे ठेवून घ्यायची खाली. ठीक आहे, इथे तुम्ही ट्रॅकवरती व्हिडिओ ठेवून द्या. आता ही व्हिडिओ आपण प्ले करून बघितली तर इथे तुम्हाला दिसते बघा, ही व्हिडिओ प्ले होते आणि तो जो साऊंड इफेक्ट आपण जनरेट केलेला आहे तो आता याला जो जोडायचा आहे आपल्याला. काय करायचं बघा, इथे क्लिक करा. इथे ट्रॅक ऑपरेशन्समध्ये ॲड ऑडिओ ट्रॅक ऑप्शन आहे, त्याला शॉर्टकट पण आहे कंट्रोल you. तुम्ही इथे एक ऑडिओ ट्रॅक या ठिकाणी ॲड करून घ्या. तर इथे काय करायचं, ती जी आपली ऑडिओ फाईल आहे ती या ठिकाणी तुम्ही ओपन करा, ऑडिओ फाईल, आणि तो ऑडिओ ट्रॅक या ठिकाणी प्लेस करा जिथे आपला ऑडिओ ट्रॅक आपण ॲड केला आहे. ठीक आहे, आणि याची साईज व्हिडिओ जेवढी आहे तेवढी साईज त्याची कमी करून घ्या या ठिकाणी. ओके, आणि जस्ट प्ले करून बघा आता आपली व्हिडिओ कशी प्ले होते बघा. बिगिनिंगपासून आपण त्याला प्ले करूयात. ओके, आणि आता आपल्याला ही फायनल व्हिडिओ जी आहे त्याला एक्सपोर्ट करायचं आहे. इथे एक्सपोर्ट बटनला क्लिक करा. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला त्याचे काही सेटिंग्ज असतात. आता आपल्याला इथे एक्सपोर्टमध्ये ॲडव्हान्समध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला रिझॉल्युशन दिलेलं आहे बघा व्हिडिओचं. आपण त्याच्यातलं हे थोडंसं एच डी क्वालिटीचं हे रिझॉल्युशन घेऊ शकतो किंवा ही हाय एच डी घ्या. कोडॅकमध्ये जाऊन इथे तुम्ही कोडॅकची जी व्हॅल्यू आहे फिफ्टी फाईव्ह ती थोडी वाढवून घ्या. मी त्याला सेवन्टी करून घेतो.
कोडॅक, आणि जस्ट त्याला एक्सपोर्ट फाईल करतो. आता याची जी फाईल प्रोड्यूस होईल C G I ad one नावाची, ती आपण आपल्या फोल्डरमध्ये ठेवून घेऊ. ठीक, मग आता त्याला कुठे ठेवायचं आहे तुम्हाला, तुमचं जे फोल्डर आहे ते तुम्ही त्याला असाइन करा फक्त, आणि त्या फोल्डरमध्ये ती फाईल जी आहे फायनल ॲड असं नाव मी त्याला देतो इथे. आता फायनल फायनल ॲड नावाने ही फाईल आपल्या आता एक्सपोर्ट होऊन जाईल आणि काही मिनिटात, छोटीशी ॲड आहे आपली, काही मिनिटात आपली फाईल जी आहे ती एक्सपोर्ट होऊन रेडी होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आता आपली फायनल ॲड जी आहे ती तयार झालेली आहे. आता हे जे मार्केटिंग आपण करतो, खूप सारे पैसे आपल्याला ॲडव्हर्टाईज तयार करण्यासाठी द्यावे लागतात जर तुमचा व्यवसाय असेल तर, किंवा याच्यातून तुम्ही तुमची स्वतःची एक एजन्सी सुरू करू शकतात, लोकांच्या ॲड बनवून देऊ शकतात, लोकांचे प्रॉडक्ट आपण या पद्धतीने ॲडमध्ये कन्व्हर्ट करून देऊ शकतो. आता भरपूर लोक मार्केटिंगसाठी भरपूर खर्च करायला तयार होतात आणि आपल्याला एक चांगली संधी आहे. तर तुमच्यापैकी ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे ते अशा पद्धतीने ॲड बनवायचाही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. ओके, चला आता फायनल ॲड आपली जी तयार झालेली आहे ती आपण या ठिकाणी आता टेस्ट करून बघूयात. आता फायनल ॲड जी आहे आपली ती या ठिकाणी मी प्ले करतोय आणि बघा आता आपली ॲड. ओके, तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण व्हिडिओ ॲड, ज्याला आपण C G I ad म्हणतो, ती कशा पद्धतीने तयार करायची हे आपण आजच्या सेशनमध्ये शिकलो. तुम्हाला जर आजचं सेशन आवडलं असेल तर लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा खूप साऱ्या व्हिडिओज ए आयच्या आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो आणि दररोज एक व्हिडिओ असते आपली, आणि या व्हिडिओ तुम्हाला बघायच्या असतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जर तुम्ही सबस्क्राईब करून घेतलं तर. चला, आत्तापर्यंत तुमचं जे सहकार्य मला मिळतंय त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये.